नमस्कार, मी वैष्णवी, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत जालन्यात घडलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
सविस्तर बातम्या. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आज राज्य सरकारमधील मंत्र्यांचं राजीनामा घेण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आलं. सरकारमधील कलंकित मंत्री हतबल मुख्यमंत्री हे ब्रीद वाक्य घेऊन जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर यांच्या नेतृत्वामध्ये सरकारच्या विरोधात हे आंदोलन करत शासनाचा जाहीर निषेध नोंदवण्यात आला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सकाळी शहरातील महात्मा गांधी चमन येथे जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. महायुती सरकारच्या वादग्रस्त मंत्र्यांनी राजीनामे द्यावेत या मागणीसाठी सदरील धरणे आंदोलन करत माझ्या राज्याचा मंत्री शेतकऱ्यांना यांना नाव ठेवतो, मला लाज वाटते. माझ्या राज्याचा मंत्री मंत्रिमंडळात रमी खेळतो, मला लाज वाटते. माझ्या राज्याचा मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकतो, मला लाज वाटते. माझ्या राज्याचा मंत्री नोटाच्या बॅगा घेऊन बसतो. माझ्या राज्याचा मंत्री डान्सबार चालवतो, मला लाज वाटते. माझ्या राज्याचा मंत्री जादूटोणा करतो, मला लाज वाटते. या पोस्टरद्वारे आज धरणे आंदोलन करत सरकारचा जाहीर निषेध असो, या मंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे, या सरकारचा करायचं काय, खाली मुंडकं वरपाय अशा घोषणा देत या मंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर, घुगे नाना, बालाभाई परदेशी, गंगूबाई वानखेडे यांच्यासह शिवसेना पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
की आज राज्याच्या मंत्रिमंडळाकडे जर आपण बघितलं तर लाज वाटावी असे त्यांचे एक एक प्रकार उघडकीस येत आहेत. की आज आपण बघितलं की बाळासाहेब ठाकरे असताना जेव्हा त्या तत्कालीन युती सरकारमधल्या काही मंत्र्यांवर फक्त आरोप झाले, आरोप सिद्ध झाले नव्हते, पण फक्त आरोप झाले तर बाळासाहेबांनी शशिकांत सुतार असतील, बबन घोलप असतील, यामधल्या अशा अनेक मंत्र्यांचे राजीनामे गेले घेतले आणि त्यांना घरी बसवलं. आणि आज काय होतं आहे, तुम्ही जुन्या काळामधलं जर पुन्हा जर उदाहरण द्यायचं तर काँग्रेसचं गव्हर्नमेंट असतानासुद्धा शिवराज पाटील चाकूरकर यांनी गाडीमध्ये काही घटना घडल्या आणि त्यांनी कपडे फक्त बदलले, तर त्यामुळं त्यांचा गृहमंत्रीपदाचा, केंद्रीय गृहमंत्रीपदाचा राजीनामा घेण्यात आला.
राज्याचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख अतिरेक्यांनी ताज हॉटेलमध्ये घुसून जे काही कांड केलं होतं तिथं एका चित्रपट निर्मात्याला सोबत घेऊन गेले आणि एक आरोप झाला की आपल्या मुलासाठी चित्रपट काढण्यासाठीच याला तिथं नेलं. ताबडतोब मुख्यमंत्रीपदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागला. आर आर पाटील म्हटले की बडे बडे शहरों में छोटी बातें होती रहती है. फक्त एक उद्गार असे काढले, त्याचा खरं तर भाव वेगळा होता त्यांचा, पण तरीसुद्धा ते उद्गार काढले तर त्यांचा ताबडतोबीनं राजीनामा घेण्यात आला. आज काय चालू आहे राज्यामध्ये? अहो, या मंत्र्यांचा निव्वळ तमाशा आणि नंगानाच चालू आहे. प्रचंड भ्रष्टाचार वाढला आहे, आरोप झाला आहे. सगळ्या महाराष्ट्राने देशाने बॅगा घेऊन बसलेले मंत्री बघितले. एका गरीब हॉटेलमधल्या कामगाराला आणि त्यांच्या मॅनेजरला टावेलवर येऊन बुक्क्यानं मारणारा, ठोसे मारणारा, बॉक्सिंग करणारा एक आमदार तोही बघण्यात आला आहे. त्यानंतर म्हणजे एकीकडं अंधश्रद्धा निर्मूलन त्याचा कायदा करायचा, दुसरीकडे यांचा मंत्रीच, राज्याच्या मंत्री मंत्रिमंडळातला मंत्रीच जादूगर आणि ते जादूटोणं करणारे घेऊन उघडा बंब होऊन त्यांच्यासमोर बसतोय मंत्री. आणि या सगळ्या लोकांचे राजीनामे होत नाहीत. राज्याच्या कृषी मंत्री अत्यंत संवेदनशील, शेतकऱ्यांशी संबंधित असलेलं खातं, त्यांच्याबद्दल अनेकदा की कशाचे ढेकळाचे पंचनामे करायचे का, तुम्ही कर्ज घेता शेतकरी आणि यामधून साखरपुडे आणि लग्न करतात, असे वेगवेगळे उद्गार काढतात, तरी त्यांचा राजीनामा होत नाही. म्हणजे अशा किती मंत्र्यांचे नावं सांगायचे? ही सर्व प्रकरणं बाहेर आल्यानंतरसुद्धा या कलंकित मंत्र्यांचा राजीनामा घेतला जात नाही. म्हणजे सरकारना जनमताची लोकभावनेची चाड नाही. म्हणून आम्ही आज हे आक्रोश आंदोलन इथं या ठिकाणी धरणे धरून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
साहेब, तुम्ही जसा उल्लेख केला माजी कृषी मंत्र्यांचा, अनेक वक्तव्य, वादग्रस्त वक्तव्य त्यांचे समोर आले होते. लोकांची जनभावना होती राजीनाम्याची, विरोधकाची होती, मात्र सरकारनं फक्त खाते बदल केले. काय म्हणायचं नेमकी याला?
नाही, सरकारने त्यांचा प्रताप बघितला की ते कशामध्ये निष्णात आहेत. ते विधानसभेचं अधिवेशन चालू असताना रमी खेळतायत, म्हणजे एक खेळ खेळतायत. मग त्यांना काय केलं सरकारने, अरे तुम्ही कृषीपेक्षा तुम्ही खेळमंत्री व्हा मग, आणि क्रीडामंत्री होणं हा क्रीडा प्रकार त्यांनी आता ऑलिम्पिकमध्ये आणू नये असं मला वाटतं की म्हणून सरकारने त्यांना ही बक्षिसी दिली की ऑलिम्पिकमध्ये ह्या खेळाचा समावेश व्हावा रमीचा.
ठाकरे गटाची पुढची भूमिका काय साहेब आता जर राजीनामा?
पुढची आम्ही जनजागरण करणार, गावागावामध्ये लोकांना हे सगळं सांगणार की बाबा की आज राज्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला आहे. आज अनेक मंत्री टक्केवारी घेतल्याशिवाय विकास कामांना निधी देत नाही, हे अगदी गाव पातळीपर्यंत कार्यकर्त्यांना माहिती आहे. एवढा भ्रष्टाचार तुम्ही सहन कसे करता? तुम्ही पेटून उठलं पाहिजे, जनतेनं पेटून उठलं पाहिजे आणि अशा या भ्रष्ट सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरलं पाहिजे. जयप्रकाश नारायणांनी जसं त्या काळामध्ये त्या काळातल्या सरकारच्या विरोधामध्ये बिहारमध्ये एक मोठं जन आंदोलन उभं केलं, तसं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आज उभं करण्याची गरज आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं आम्ही ही जनजागृती करू.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात बी एस एन एल ऑफिस आणि जी एस टी ऑफिसच्या प्रवेशद्वारासमोरच ड्रेनेज नालीचं पाणी तुंबलंय आणि या ठिकाणी अस्वच्छ पाणी वाहत असून या संदर्भात वारंवार महानगरपालिकेला पत्रव्यवहार करून सुद्धा महानगरपालिका कुठलीच उपाययोजना करत नसल्याचं दिसून येत आहे.
जालना शहरातील दूरसंचार जिल्हा प्रबंधक कार्यालय बी एस एन एल ऑफिस त्याचसमोर जी एस टी कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरच ड्रेनेज लाईन नाल्याचं अस्वच्छ पाणी वाहत असून या कार्यालयात जाण्यासाठी एकमेव प्रवेशद्वार असल्या कारणाने या कार्यालयात जाण्यासाठी एकमेव रस्ता असल्या कारणाने या अस्वच्छ नाल्यातूनच मार्गक्रमण बी एस एन एलचे अधिकारी कर्मचारी करतायत. या अस्वच्छ नाल्याच्या तक्रारी संदर्भात दूरसंचार कार्यालयाकडून महापालिका प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा या तक्रारीची दखल घेतली जात नसल्यामुळे सांडपाण्याचा प्रश्न मोठा गंभीर होऊन बसलाय. या प्रश्नाकडे महापालिका प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज असल्याचे दूरसंचार कार्यालयातील अधिकारी त्याचबरोबर बी एस एन एल ग्राहक आणि जी एस टी कार्यालयातील अधिकारी वर्गातून केली जाते.
बी एस एन एल ऑफिस आणि जी एस टी ऑफिस हे महत्त्वाचे दोन ऑफिस इथे आहेत. अ, भरपूर कस्टमर इथे येतात, पण हे अ, नालीचं पाणी हे सतत इथून वाहत असतं. याबाबत आम्ही तक्रारी केली, महानगरपालिकेला वारंवार पत्र दिले, पत्रव्यवहार झाला, तरी पण त्याच्यावर काही ठोस अशी कारवाई झालेली नाही आहे. तरी आम्ही आमच्या फॅमिलीसोबत, लहान मुलांसोबत इथं राहतो, तर इथं मच्छरचं, डासांचं प्रमाण खूप प्रमाणात जास्त झालेलं आहे. आमचे फॅमिली मेंबर वारंवार आजारी आजारी पडत आहे, दवाखान्यात न्यावं लागतं, डेंग्यू झाले काही जणांना. तर आमची एकच कळकळीची विनंती आहे महानगरपालिकेला की हा अ, जो अडथळा आहे, अ, नाल्याचं पाणी आहे, याचा प्र- प्रश्न लवकरात लवकर सॉल्व्ह करावा. धन्यवाद.
आमचं काय आहे, बी एस एन एल ऑफिसमध्ये किंवा जी एस टी ऑफिसमध्ये काम असतो. आम्ही नेहमी इथे येतो जी एस टी ऑफिसमध्ये, पण इथं पाणी तुंबलेलं असतं. थोडं पाऊस पडला की इथं भरून येतं, आतमध्ये जायला आमचे कपडे खराब होतात आणि खूप दिवसापासून त्रास आहे. ना ऑफिसवाले काही कारवाई करतात, ना कोणी नगर परिषदवाले, कोणीच काही कारवाई करू शकत नाही तिथं. बी एस एन एल ऑफिस म्हणजे गव्हर्नमेंट ऑफिस आहे, त्याच्या का- समोरच एवढी घाण पडलेली असती, माणूस येणार कसं काय? तर कमीत कमी त्याचं नियोजन करावं, ग्राहकला तकलीफ नको.
माझं नाव प्रदीप इंगळे, मी एस डी बिल्डिंग आहे, बी एस ऑफिस जालना. तर आमच्या इथे समोर जे दिसते तुम्हाला हे हे एक ड्रेनेज लाईन आहे महानगरपालिकेची. तिथे काय ती चोकअप झालेली आहे आणि थोडं पुलाचं पण खचलेलं आहे तिथं. त्यामुळे पाऊस आला किंवा ड्रेनेज लाईनला काही प्रॉब्लेम आला तर सगळं पाणी इथं जमा होतं आहे आणि त्याच्यामुळं हे आमच्या क्वार्टरमध्ये जाणाऱ्या लोकांना, ऑफिसमध्ये जाणाऱ्या लोकांना खूप त्रास होतो. गाड्यांना आत जाता येत नाही. आणि तसेच वर आमच्या बिल्डिंगच्या मी जी एस टी ऑफिस आहे, त्यांच्या पण कर्मचाऱ्यांना अडचण होत आहे. तरी आमची महानगरपालिकेला अशी विनंती आहे, त्यांनी लवकर लवकर या समस्येला सॉल्व्ह करावं अशी आमची विनंती आहे.
बदनापूर शहरातील जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर एका बसनं दुचाकीस्वाराला चिरडल्याची घटना घडली आहे आणि दुचाकीस्वाराचा घटनास्थळीच मृत्यू झाला. आज सकाळी ही दुर्दैवी घटना घडली आहे.
संजय सुदामराव चंदनपाठ हे जळगाव येथून जालन्याच्या दिशेने आज सकाळी अकरा वाजता येत होते. बदनापूर येथे त्यांची दुचाकी आली असता छत्रपती संभाजीनगरहून जालन्याच्या दिशेने येणाऱ्या एका बसने त्यांना चिरडले. या अपघातात त्यांचा घटनास्थळी मृत्यू झाला. घटनेनंतर बदनापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवला होता. तर पोलिसांनी बस देखील जप्त केली होती. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती, अशी माहिती बदनापूर पोलिसांनी दिली आहे.
जालना जिल्ह्यातील मौजपुरी येथील रामेश्वर मंदिर जागृत देवस्थान असून या श्रावण सोमवार निमित्त भाविकांनी इथं दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.
रामेश्वर मंदिर हे राजस्थानी संगमरवरी दगडात बांधकाम करण्यात आले असून सव्वा कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. तसेच एकमेव मंदिर आहे. रामेश्वर महादेव मंदिर श्रावण महिन्यानिमित्त भाविकांचे आकर्षण बनले असून श्रावण सोमवार निमित्त महादेवाचे दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करतात. रामेश्वर संस्थान मौजपुरी हे जालना जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध असं ठिकाण आहे. येथे श्री प्रभू श्रीराम जेव्हा वनवासाला गेले होते तेव्हा ते या मार्गे गेले होते अशी आख्यायिका आहे. त्यांनीच येथे भगवान शंकराची स्थापना करून पूजा केल्याचं देखील बोलल्या जात आहे. येथे हजारो वर्षापासून भगवान शंकराची मूर्ती स्थापित आहे. पावसाळ्यात या मंदिर परिसरात सर्वत्र निसर्गरम्य वातावरण तयार होते. श्रावण महिन्यात संपूर्ण महिना येथे दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत असते.
या बातमीसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.